नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1 द्वितीय सत्रातील म्हणजे अंतिम परीक्षा वार्षिक परीक्षेची सरावाची प्रश्नपत्रिका आपण सोडवित आहोत. आपणाकडे उपलब्ध असलेली प्रश्नपत्रिका, येणार असलेली प्रश्नपत्रिका एवढ्याच अभ्यासक्रमावर आधारित आहे. अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. सरावाच्या दृष्टीनं ही प्रश्नपत्रिका महत्त्वाची आहे. प्रश्न तिसरा एपर्यंत आपण सोडवलेले आहेत. कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघामार्फत गणित विषयातील तज्ज्ञ शिक्षकांच्याकडून या प्रश्नपत्रिका तयार केल्या जातात. त्यामुळं अशा प्रश्नपत्रिकांना निश्चितच महत्त्वाचं स्थान आहे. प्रश्न तिसरा ए आपण सोडवलेला आहे. प्रश्न तिसरा बतला पहिला ब आहे, खालील प्रश्न सोडवा. कोणते दोन सोडवायचे आहेत, एकूण 4 असतात, प्रत्येकी 3 गुण 6 गुणांचा प्रश्न असतो. मॉडेल हायस्कूल नांदपूर येथील इयत्ता 9वीच्या 40 विद्यार्थ्यांनी लेखी परीक्षेत गणितात 80 पैकी मिळवलेले गुण पुढे दिले आहेत. या सामग्रीच्या आधारे 30 ते 40, 40 ते 50, 50 60 अशा पद्धतीचे वर्ग घेऊन वर्गीकृत वारंवारता सारणी तयार करा. या ठिकाणी गुण आहेत 70, 50, 60, 66, 45, 46, 38, 30, 40, 47, 56, 68, 80, 79, 39, 43, 57, 61, 51, 32, 42, 43, 75, 43, 36, 37, 61, 71, 32, 40, 45, 32, 36, 42, 43, 55, 56, 62, 66, 72. या ठिकाणी एकूण 40 विद्यार्थ्यांचे गुण आहेत. या ठिकाणी वर्ग सांगितले त्यांनी 30 ते 40, 40 ते 50, 50 ते 60, 60 ते 70, 70 ते 80, 80 ते 90 असे वर्ग केलेले आहेत. या ठिकाणी 30 ते 40 मध्ये जे विद्यार्थी बसणारे आहेत, एकूण 9 विद्यार्थी आहेत. यामध्ये 30 ते 40 मधले पहा, या ठिकाणी 9 विद्यार्थी कसे भेटतात आपल्याला. 38, 30 हा 40 पुढच्यात घ्यायचा असतो, त्यामुळे 1 2 3 4 5 36 आहे, 5 6 7 8, हा 40 पुढे घ्यायचा, 8 आणि 9. ओके. त्यानंतर 40 ते 50 मध्ये 12 विद्यार्थी आहेत. 40 ते 50 मध्ये 12, 40 ते 50 मध्ये पहा 12 कसे आहेत. त्या ठिकाणी हा 50 पुढे घ्यायचा असतो, इथं 45 आहे, 46 2 2, हा 40 3 3, इथं 47 4, इथं 5 6 7 8, 9, 10, 11 आणि हा 40 घ्यायचा, त्यातमध्ये 12. त्यानंतर 50 ते 60मध्ये 6 विद्यार्थी आहेत. 50 ते 60मध्ये, 50 ते 60मध्ये 6 विद्यार्थी आहेत. 1 या ठिकाणी हा 60 पुढे घ्यायचा असतो, हा घ्यायचा नाही. 1, 56 2, 57 3, 51 4, 55 5, 56 6, एकूण 6. ओके. त्यानंतर 70 ते 80मध्ये 5 आहेत. <clears throat> 70 ते 80 इथं 1 आहे, 70 1 आहे, 79 2, 75 3, 71 4 आणि 72 5, एकूण 5 विद्यार्थी आहेत. ओके. आणि 80 ते 90मध्ये केवळ 1 विद्यार्थी आहे. इथं 80 गुणांचा केवळ 1 विद्यार्थी आहे. ओके. अशा पद्धतीनं या ठिकाणी 12 9 21 6 27 7 34 5 39 1 40 विद्यार्थी. ओके. अशा पद्धतीनं सारणी फक्त तयार करायची आहे, वारंवारता सारणी. समीराने पुढचा आपल्या उत्पन्नाच्या 3% उत्पन्न समाज कार्यासाठी दिले, 90% उत्पन्न खर्च केले, तिच्याकडे रुपये 1750 शिल्लक उरले. तर तिचे मासिक उत्पन्न किती? ते एक समानाचं मासिक उत्पन्न. समीराने आपल्या उत्पन्नाच्या 3% उत्पन्न समाज कार्यासाठी खर्च केलेत. मग समाज कार्यासाठी एक्सचा 3% म्हणजे 3x भागिले 100 आणि आपल्या रकमेतून 90% खर्च करते, म्हणजे केलेला खर्च एक्सचा 90% एक्स गुणिले 90 भागिले 100 बरोबर 90 एक्स भागिले 100. त्यामुळे उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत. उत्पन्न एक्स आहे वजा खर्च हा 3 एक्स भागिले 100 आणि हा 90 एक्स भागिले 100, त्यामुळं 93 एक्स भागिले 100. ओके. एक्स वजा 93 एक्स भागिले 100. वजाबाकी करताना ही छेद समान आहे, 90 एक्स आणि 3 एक्स अंशांची बेरीज 93 एक्स, एक्स वजा 93 एक्स भागिले 100, बचत 1750 आहे.
ओके, तिरकस गुणाकार छेद सारखा नाही म्हणून 100 एके 100 एक्स वजा 93 एके 93 एक्स छेद 100 एके 100 एक्समधनं 93 एक्स गेले, 7 एक्स भागिले 100 हे भागिले 100 1750ला गुणिले गेले. त्यामुळे एक्स बरोबर हे 7 1750 गुणिले 100ला भागिले 7न 1750ला भाग जातोय, 7 दुनी 14 उरले 3, 7 5 35, 35 झाले ते तर 7 0 0 250 गुणिले 100 25 एके 25 1 2 3 0 एक्स बरोबर 25,000 रुपये. समीरचे मासिक उत्पन्न 2,500 रुपये. ओके, समीराचे मासिक उत्पन्न 25,000 रुपये. तिसरा प्रश्न आहे, 50 प्राप्तांकाचा मध्य 80 आला, परंतु यातील 19 हा प्राप्तांक चुकून 91 घेण्यात आला असे नंतर लक्षात आले. मग दुरुस्तीनंतरचा मध्य किती? आता 80 प्राप्तांकांचा मध्य 80 आहे, 50 प्राप्तांकाचा मध्य 80 आहे, म्हणजे एकूण 50 प्राप्तांकांची बेरीज साहजिकच 80 गुणिले 50 4000 असणार आहे. प्राप्तांकाचा मध्य 80 आहे म्हणजे एक्स बार मध्य बरोबर समेशन ओव्हर एक्स I भागिले एन, समेशन ओव्हर एक्स I काढायचं आहे भागिले 50 आहे, 50 प्राप्तांक आहेत, मध्य 50 80 आहे, म्हणून या मध्याला 80ला भागिले एकूण प्राप्तांक 50 आल्यानंतर समेशन ओव्हर एक्स I 50 प्राप्तांकांची बेरीज 80 गुणिले 50 4000 मिळणार आहे. 19 हा प्राप्तांक 91 झालता, चुकून किती वाढला मग? बेरजे झालेली वाढ 91 वजा 19 72, 91मधनं 19 72, म्हणजे 4000मधनं चुकून या ठिकाणी 19 प्राप्तांकाचे 91 झाल्यामुळं 72 प्राप्तांक वाढलेत, म्हणजे 72 गुण वाढलेत, म्हणजे 4000मधनं हे 72 गुण वजा केले पाहिजेत, म्हणजेच ती बेरीज या ठिकाणी 4000 वजा 72 3928. मग आता या ठिकाणी ही बेरीज 3928 आहे, इथं 4000 होती म्हणून 4000ला 50नं भागल्यानंतर सरासरी 80 येते. आता आपल्याला याच 50नं 3928ला भागलं पाहिजे. इथं 392 आहे, 50 सत्ते 350, 392मधनं 350 गेले, 42 उरले, 42 वर 0 420, 50 आठे 400, 420मधनं 400 गेले, 20 उरले. या ठिकाणी 50 सत्ते 350, 392मधनं 350 गेले, 42 उरले, वरती हे 8 घेतले, 50 आठे 400, 428मधनं 400 गेले, उरले 28, 28 वर 0 घेतले आणि 280 झाले, म्हणून 50 पाचा 250, 280मधनं 250 गेले, 30 उरले, 30 वर 0 घेतले, 300 आले, म्हणून 50 एक 300 78.56. ओके, म्हणजे दुरुस्तीनंतरचा मध्य 80वरून 78.56 आलेला आहे. ओके, 3 खुर्च्या व 2 टेबलांची किंमत चौथा प्रश्न आहे 4500 रुपये आहे. 5 खुर्च्या आणि 3 टेबलांची किंमत 7000 रुपये आहे. तर एक खुर्ची आणि एक टेबल यांची किंमत काढूया. एका खुर्चीची किंमत 1 रुपये मानली, एका टेबलाची किंमत वाय रुपये मानली. पहिली अट काय होणार आहे? 3x अधिक 2y बरोबर 4500 आणि दुसऱ्या 5x अधिक 3y बरोबर 7000. अशा पद्धतीनं समीकरण 1 आणि 2 तयार केले आहेत. आपल्याला जर वायला घालवायचं असेल तर वायचे सहगुणक गुण समीकरणातले समान होण्यासाठी एकमेकांच्या सहगुणकांना एकमेकाला गुणायचं. या 2ला 3 न गुणायचं म्हणजे समीकरण एकाला 3 न, आणि या 2 न या 3ला गुणायचं म्हणजे समीकरण 2ला 2 न गुणायचं. आणि मग समीकरण 1 म्हणून 2 वजा केले की इथला येणारा 6 वाय इथला 6 वाय निघून जातोय. पहा, पहिल्या समीकरणाला 3 न गुणल्यानंतर 3 त्रिक 9 एक्स, 3 दुनी 6, 45 त्रिक 135 आणि या 2 0 13,500. समीकरण 2ला 3 न गुणले 3 पाचे 2 न गुणले बे पंचे 10, बे त्रिक 6, 7 दुनी 14,000. वजा चिन्ह बदलायची, वजा करायचे म्हणल्यानंतर दुसऱ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलायचं. 14,000चं वजा झालं, अधिक 6 वायचं वजा 6 वाय झालं, अधिक 10 एक्सचं वजा 10 एक्स झालं. त्यामुळे या ठिकाणी वजा 14,000मधनं अधिक 13,500 गेले, वजा 500. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची आणि आलेल्या वजाबाकीला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचं. जर एक वजा आणि एक अधिक असेल तर इथं अधिक 6 वजा 6 वाय गेले, वजा 10 एक्समधनं अधिक 9 एक्स गेले, वजा एक्स, दोन्ही वजा वजा गेले, एक्स बरोबर 500. ही किंमत समीकरण आपल्याला 2मध्ये ठेवायची आहे. समीकरण 2 काय आहे? 5x अधिक 3y बरोबर 7000. आणि मग या ठिकाणी एक्सची किंमत 500, 5 गुणिले 500 अधिक 3y बरोबर 7000. या ठिकाणी 5 गुणिले 500 म्हणजे 5 5 25, 2500 अधिक 3y बरोबर 7000. 3y बरोबर 7000 वजा 2500 4500. 3y बरोबर 4500, वाय बरोबर 4500ला 3 भागल्यानंतर 3 1 3, उरला 1, 3 5 15, 2 0 1500. म्हणजे एक खुर्ची 500 रुपये आणि एक टेबल 1500 रुपये. ओके, वाय टेबल होतं त्यामुळे एक टेबल 1500 रुपये, एक खुर्ची होती, एक खुर्ची 500 रुपये. अशा पद्धतीनं प्रश्न चौथ्यातला पहिला, चौथ्यामध्ये 3 असतात, कोणते 2 सोडायचे असतात, प्रत्येकी 4 गुण 8 गुणांचा प्रश्न असतो. थोडीशी काठिण्य पातळी असते. पहिला, दोन व्यक्तींच्या उत्पन्नाचे गुणोत्तर 9:7 आहे व त्यांच्या खर्चाचे गुणोत्तर 4:3 आहे. प्रत्येकाची बचत 200 रुपये असेल तर प्रत्येकाचे उत्पन्न काढा. या ठिकाणी प्रत्येकाच्या उत्पन्नाची समानपट एक समान हो, त्यामुळं पहिल्या व्यक्तीचं उत्पन्न 9x होईल, दुसऱ्या व्यक्तीचं उत्पन्न 7x होईल. ओके, आणि या ठिकाणी प्रत्येकाची बचत 200 रुपये आहे. येथे उत्पन्नाची समानपट एक समान हो, त्यामुळं पहिल्या व्यक्तीचे उत्पन्न 9x रुपये, तर दुसऱ्या व्यक्तीचे उत्पन्न या ठिकाणी 7x रुपये. ओके, मानू. आता आपल्याला सूत्र माहिती आहे, उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत. ही बचत मागे घेतली, उत्पन्नातनं बचत वजा केली की खर्च मिळतोय. त्यामुळं प्रश्नावरून या ठिकाणी 9x वजा बचत दोघांची पण 200, उत्पन्न वजा बचत म्हटलेलं आहे, पलीकडे खर्च येणार. उत्पन्न कच्चं काम, उत्पन्न वजा बचत बरोबर खर्च. ओके, म्हणून 9x वजा उत्पन्न बचत आहे 200, छेदस्थानी गुणोत्तर 7x वजा 200 आणि बरोबर खर्चांचं गुणोत्तर 4:3 आहे. ओके, म्हणून 4:3. आणि हे सोडवायचं आणि एक्सची किंमत काढायची. 9x वजा 200 त्याला गुणले 3, म्हणून बरोबर 4ला 7x वजा 200, 3 न 9ला 9 त्रिक 7, म्हणून 27x वजा 200 गुणले 3 600 वजा बरोबर 4 गुणले 7 28x वजा 4 दुने 8 वजा 800 वजा 600 वजा 800 मागे घेतला अधिक 800, या ठिकाणी 28x तिथंच आहे, 27x पलीकडे घेतला वजा 27x, 28xमधनं 27x गेले x उरला आणि 800तनं 600 गेले 200. ओके, x बरोबर 200. म्हणून प्रत्येकाची बचत 9x बरोबर 9 गुणले 2, 9 गुणले आता 200 आहे एक्सची किंमत, 9 दुने 1800 रुपये. आणि दुसऱ्याची बचत तसेच 7x बरोबर 7 गुणले 200 बरोबर 1400 रुपये. ओके, अशा पद्धतीनं. चौथ्यातला दुसरा आहे, जर BY अधिक CZ भागिले बी वर्ग अधिक सी वर्ग बरोबर CZ अधिक AX भागिले सी वर्ग अधिक ए वर्ग बरोबर AX अधिक BY भागिले ए वर्ग अधिक बी वर्ग, तर एक्स भागिले ए बरोबर वाय भागिले बी बरोबर झेड भागिले सी हे सिद्ध करा. आपल्याला समान गुणोत्तराचा सिद्धांत वापरावा लागेल इथं. समान गुणोत्तराच्या सिद्धांतानुसार या ठिकाणी प्रत्येक गुणोत्तर बरोबर अंशांची बेरीज छेदांची बेरीज घ्यायची. या ठिकाणी समान गुणोत्तराचा सिद्धांत काय आहे? जर ए भागिले बी बरोबर सी भागिले डी असेल तर अंशांची बेरीज करून येणारं आणि छेदांची बेरीज करून येणारं गुणोत्तर समान आहे, तिन्ही पण समान असतात. अशाच पद्धतीनं ए भागिले बी बरोबर सी भागिले डी बरोबर ई भागिले एफ असेल तर ए अधिक सी अधिक ई भागिले बी अधिक डी अधिक एफ असते. ओके, अशा पद्धतीनं म्हणून या ठिकाणी अंशांची बेरीज म्हणजे या ठिकाणी बी एक्स अधिक सी एक्स अधिक सी झेड अधिक ए एक्स अधिक ए एक्स अधिक बी वाय. ओके, बी वाय अधिक सी एक्स अधिक सी झेड अधिक ए एक्स अधिक ए एक्स अधिक बी वाय भागिले छेदांची बेरीज बी वर्ग अधिक सी वर्ग अधिक सी वर्ग अधिक ए वर्ग अधिक सी वर्ग अधिक ए वर्ग अधिक ए वर्ग अधिक बी वर्ग. त्यामुळे वरती ए एक्स दोन वेळा आहे, दोन ए एक्स, वरती अधिक बी वाय दोन वेळा आहे, बी वाय अधिक हे पहिलं बी वायचं आहे. ओके, चुकून झालेलं आहे, हे बी वाय आहे ना, दोन बी वाय आणि अधिक सी झेड, सी झेड दोन वेळा आहे. सो सॉरी, इथं पण सी झेड आहे, चुकून सी एक्स झाले सी झेड, त्यामुळं सी झेड सी झेड दोन सी झेड भागिले ए वर्ग दोन वेळा आहे, बी वर्ग दोन वेळा आहे आणि सी वर्ग दोन वेळा आहे. त्यामुळे वरती अंशस्थानी सामायिक दोन निघाला, ए एक्स अधिक बी वाय अधिक सी झेड राहिलं, खाली दोन सामायिक काढला, ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग. त्यामुळे प्रत्येक गुणोत्तर दोन दोन जाऊन ए एक्स अधिक बी वाय अधिक सी झेड भागिले ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग. ओके, पुन्हा प्रत्येक गुणोत्तर या गुणोत्तरातून हे गुणोत्तर प्रत्येक गुणोत्तर वजा करायचं. ए एक्स अधिक बी वाय अधिक सी झेड वजा हा बी वाय अधिक सी झेड कंसात बी वाय अधिक सी झेड भागिले ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग हा अंश वजा कंसात बी वर्ग अधिक सी वर्ग. हा कंस सोडवूया, वजा चिन्ह बाहेर असल्यामुळे आतल्या प्रत्येक पदात चिन्ह बदलणार. ए एक्स अधिक बी वाय अधिक सी झेड वजा बी वाय वजा सी झेड, खाली ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग वजा बी वर्ग वजा सी वर्ग. त्यामुळे या ठिकाणी अधिक बी वाय वजा बी वाय गेले, अधिक सी झेड वजा सी झेड गेले, वजा बी वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग वजा सी वर्ग गेले, राहिलेले आहेत ए एक्स भागिले ए वर्ग, ए एक्स पाठीमागं ए एक्स भागिले ए वर्ग, त्यामुळं वरचा एक गेला ए आणि खालच्यातला ए वर्गमधला एक गेला, त्यामुळे एक्स भागिले ए राहिला, हे पहिलं. तसेच प्रत्येक गुणोत्तर बरोबर आता यातून ए एक्स अधिक बी वाय अधिक सी झेड अधिक भागिले ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग मधून आता वजा हा करायचा सी झेड, दुसरं गुणोत्तर वजा करायचं. ओके, पहा वजा केल्यानंतर हे वजा चिन्ह काढून टाकायचं, आतले चिन्ह बदलतात. वजा सी झेड म्हणजे सोडवायचं, वजा चिन्ह आत अधिकचं वजा करणार आहे, वजाचं अधिक करणार आहे, दोन्ही पण अधिक आहेत त्यामुळे दोन्ही पण वजा, खाली पण, त्यामुळे वजा सी झेड अधिक सी झेड वजा ए एक्स अधिक ए एक्स गेले, वजा सी वर्ग अधिक सी वर्ग वजा ए वर्ग अधिक ए वर्ग बी वाय भागिले बी वर्ग राहिले, बी बी कॅन्सल झाला, खाली एक बी शिल्लक राहिला, वाय भागिले बी हे दुसरं. ओके, आता शेवटी एक्स अधिक बी वाय अधिक सी झेड भागिले ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग हे तिसरं गुणोत्तर वजा करायचं. एक्स अधिक बी वाय अधिक सी झेड वजा एक्स वजा बी वाय भागिले या ठिकाणी ए वर्ग अधिक बी वर्ग अधिक सी वर्ग वजा ए वर्ग वजा बी वर्ग, या ठिकाणी वजा ए एक्स अधिक ए एक्स अधिक बी वाय वजा बी वाय ए वर्ग वजा बी वर्ग अधिक बी वर्ग वजा बी वर्ग राहिलेल्या सी झेड भागिले सी वर्ग बरोबर सी सी गेले, खाली एक शिल्लक राहिला झेड भागिले सी हे तिसरं. आणि म्हणून 1 2 व 3 वरून या ठिकाणी आपल्याला काय मिळणार आहे, एक्स भागिले ए बरोबर बी भागिले वाय भागिले बी बरोबर सी भागिले झेड. ओके, 1 मध्ये एक्स भागिले ए, 2 मध्ये वाय भागिले बी, 3 मध्ये झेड भागिले सी. त्यामुळे समान गुणोत्तराच्या सिद्धांतानुसार जे आपल्याला दाखवायचं होतं 1 2 3 वरून एक्स भागिले ए बरोबर वाय भागिले बी बरोबर सी भागिले झेड मिळालेले आहेत. ओके, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा. आपल्या सर्व नववीतल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांनाही वार्षिक परीक्षेमध्ये त्यांच्याही गुणवत्ता वाढीमध्ये बदल हो, त्यांची गुणवत्ता वाढो, स्वरूप त्यांनाही समजू दे, यासाठी त्यांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.